आज satarapolice विभागाने जे नवीन उपक्रम चालू केला होता, मागचे काही दिवसापासून, काही महिन्यापासून आपले सातारा जिल्हा चालू आहे, ते ग्रामस्थ सुरक्षा यंत्रणा, ते उपक्रमाचे प्रशिक्षणबद्दल आज सर्व आपले सातारा जिल्ह्याचे सरपंचाने, डेप्युटी सरपंचाने, police पाटील, कोतवाल, ग्रामसेवक त्या सर्व लोकांना आज या ठिकाणी बोलवलं होता. आणि प्रत्येक जे ग्रामपंचायत आहे त्याला ट्रेनिंग देण्यासाठी आज हा इथे प्रशिक्षण कार्यक्रम ठेवला ठेवलेला आहे. खूप मोठ्या संख्येने सर्व सरपंच, डेप्युटी सरपंच आज या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप नीटप्रमाणे ते ट्रेनिंग घेत आहेत. जसं की सर्व लोकांना माहिती आहे की जे नवीन उपक्रम police विभागाने चालू केलेला आहे त्याचे बरेचसे आपला उपयोग आहे. सर्वात महत्त्वाचा जे उपयोग आहे ते हा आहे की ग्रामीण भागात कुठल्याही प्रकारची कुठलीही घटना घडली तर त्या गावाचे जे जागरूक नागरिक आहे ते त्या यंत्रणामध्ये ज्याचा सहभाग आहे त्याला मेसेज जातो, त्याला फोन जातो आणि ते इमिडिएटली घटनेच्या स्थळी पोहोचू शकतात. आणि जे घटना घडलेली आहे, समजा की काही चोरी घडली तर जे चोर आहे ते कुठल्या ठिकाणी धावतो आहे त्याचीही माहिती police विभागाने देऊ शकतो. तर याचा खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग हा होईल की आपले हळूहळू आपले जे क्राईम्स आहे ते जिल्ह्यामध्ये कमी होतील. कारण काय की लोकांमध्ये एक भीती पसरणार की सद्यस्थितीत आपल्या जिल्ह्यामध्ये मात्र police विभाग नाही आहे, police विभागासोबत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असे काही जागरूक नागरिकही आहे जे police police म्हणून सध्या कम्युनिटी पोलिसिंग जे आपण म्हणतो ते म्हणून आपण ते काम करत आहेत. आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा जर काही गुन्हा केला तर तुम्हाला वाचवण्यासाठी काही संधी मिळणार नाही, पटकन तुमच्यावर कारवाई होतील, तुम्ही पकडला जाईल, त्याच वेळी पकडला जाईल. तर खूप मोठ्या प्रमाणावर याचा उपयोग होईल. येणाऱ्या कालामध्ये मला वाटतं की साताऱ्यामध्ये ऑलरेडी जे का क्राईम जे आहे आपला ते हळूहळू कमी व्हायला लागलं, ते आणखीन कमी होतील आणि असाही वेळ येतील की सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कसाही क्राईम राहणारच नाही. याच्याशिवाय या जे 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 उपक्रम आहे त्याचे बरेचसे उपयोग आहे. मोठा उपयोग जर डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आपण विचार केला तर प शासन जे वेगवेगळी स्कीम राबवतो त्या सर्व स्कीम लोकांपर्यंत पोहोचणे खूप गरजेचे असते आणि त्याच्या पोहोचण्यासाठी महत्त्वाचं आहे की त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जे आपण अवेअरनेस कॅम्प राबवतो, मा प्रचार प्रसिद्धी करतो, त्यासाठी खूप खर्ची आपण करतो आहे. पण हा एक असा सिम्पल सिस्टम आहे की डायरेक्टली काही नवीन स्कीम आली, नवीन उपक्रम आला तर त्याच दिवशी या नागरिकाच्या द्वारे आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत त्या नवीन उपक्रमाची, नवीन स्कीमची लोकांपर्यंत माहिती पोहोचू शकतो. आणि याचा खूप मोठा उपयोग होईल की लोकांना जे बेनिफिट मिळतात, लोकांना गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या जे नवीन स्कीम येतात त्यांना बेनिफिट मिळण्यासाठी जे वेळ लागतो त्याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येने कमी होईल आणि लोकांना काही डॉक्युमेंट दिले पाहिजे एक पर्टिक्युलर स्कीमचे लाभ घेण्यासाठी, तेही मेसेज जे आहे ते आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो.